आपण थोडा उशिरा का होईना पण आपल्या परीने छोटासा प्रोग्राम आपण करण्यास ठरवला आणि तो सिद्धीस नेला. त्याबद्दल शैलेश आणि रुपेश यांनी सकाळपासून खूप मेहनत घेतली, सगळं आणायचं वगैरे अरेंजमेंट करायची, सगळं त्यांनी व्यवस्थितपणे केलेली आहे. तर आता आपण साहेबांना पहिले केक कापून शुभेच्छा देऊया. केक कटिंग करा साहेब. साहेबांना साहेबांना केक भरवा. आज तुमच्यासाठी खास दिवस.
थोडा थोडा थोडा.
थोडासा.
आता आता घे ना.
सावकाश सावकाश.
थोडा थोडा घे. Photo photo.
वैकुंठातून विष्णू भगवान,
प्रतीक.
चालू चालू.
कैलासातून महादेव आणि पृथ्वीवरून तुमचे प्रिय आम्ही तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहोत.
हा काढ.
पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या पुन्हा पुन्हा हार्दिक शुभेच्छा. चालतात थोडेसे हळू हळू आहे त्यांची चाल, वय जरी वाढले आहे तरी आमचे साहेब आहेत कमाल. तुमच्या असणे असण्यानेच आमचे आयुष्य आनंदी आणि सुखी आहे. तुम्ही नेहमी निरोगी राहा हीच देवाकडे प्रार्थना साहेब. तुमच्या तुमच्याकडे बघून नेहमी एक गोष्ट शिकायला मिळते आणि ती म्हणजे कामासाठी वय नाही तर उत्साह लागतो आणि हा उत्साह कधीही वयाप्रमाणे थकू देऊ नये. तुम्हाला तुमच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. येणारा प्रत्येक दिवस चैतन्याचं गीत गाईल. आज आनंदाने वय झालेलं शरीर सुद्धा तरुण होईल. या सुखाच्या क्षणी तुमचे मन नक्कीच भरून येईल. पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आता साहेबांबद्दल कोणाला काय बोलायचं असेल, शाल देऊन पाध्ये साहेबांच्या हस्ते साहेबांचा सत्कार करूया.
कुठे शाल श्रीफळ कुठे? शाल शाल.
संदीप काय काय शा, शाल आणि श्रीफळ. संदीप मुसळे यांच्या हस्ते साहेबांना शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करूया.
जरा टोपी साहेब वरती करा.
जय पेयकर साहेबांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन साहेबांचं स्वागत करूया. शैलेश चव्हाण यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन. हॅलो.
तो ड्रायव्हर ड्रायव्हर.
लावा लावा सगळ्यांनी हात लावा, हात लावा सगळ्यांनी.
आला आला.
या ना रे, लवकर जेवण थंड होते.
हो.
माझे सर्व कामगार बंधू, स्टाफ बंधू, पाते साहेब आहेत, देवेकर साहेब आहेत, गायकवाड साहेब आहेत आणि आपले आज आपण सर्वे इथे ज्यासाठी उपस्थित आहोत त्यांचा हा अमृत महोत्सव म्हणजे पंच्याहत्तरावा वाढदिवस म्हणजे आपले जोशी साहेब आणि अण्णासाहेब यांना वंदून मी दोन तोडके मोडके दोन शब्द बोलतोय. आज मगाशी जसं बोललं की साहेबांकडनं काहीतरी शिकण्यासारखं आहे की आज पंच्याहत्तरी झाली तरी त्यांची धावपळ काय कमी होत नाहीये. म्हणजे प्रत्येक प्रत्येक कामाकडे त्यांचं बारकाईने लक्ष असतं. कधी टेवेकर साहेबांना सुद्धा माहीत नसतं कुठली वस्तू कुठे पडलेली आहे, किंवा गायकवाडाला पण माहीत नाही, चव्हाणला तर अजिबात माहीत नसतं. हे सांगतो मी, पण इथे बसून साहेब सांगतात बघ जा त्या कोपऱ्यात ती फ्लॅश किंवा ती बॉडी ती तिकडेच पडलेली आहे, आणि नक्कीच तिकडे बघायला गेलं ना तर तिकडे ती भेटते.
मिळणार मिळणार.
हे गणित काय आहे ते आपल्याला कळतच नाही ना, उमगतच नाही की बाबा एवढी माणसं देखरेखीसाठी असताना त्यांना माहीत नसताना साहेबांना ती वस्तू कुठल्या कोपऱ्यात पडलेली आहे ती बरोबर माहीत असते. आणि याही वयात आज ते सगळ्यांना बरोबर मॅनेज करतायत. सगळीकडे कुठली वस्तू आली, काय आलं, कोणाला काय ऑर्डर द्यायची, कुठे कोणाची ऑर्डर द्यायची, कोणाचं डिस्पॅच करायचं आहे. म्हणजे बोलतात ना की आज मी तर अजून साठीपर्यंत नाही पोहोचले, आता पुढच्या दहा महिन्यामध्ये माझ्या रिटर्न म्हणजे अठ्ठावन्न मध्ये माझं, तर मी काही वेळा मी स्वतः विसरतो काय ही वस्तू इकडे आली, मी काय विसरलो, डोक्यातनं निघून जातं. पण आज याही वयात म्हणजे त्यांची स्मृती जी आहे ना खूप खूप म्हणजे खूप ताकदवान स्मृती आहे की खूप त्यांच्या लक्षात गोष्टी अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ना त्यांच्या चांगल्या प्रकारे लक्षात आहे, कुठली वस्तू कुठे आहे सगळं त्यांना माहित असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक कंपनीमध्ये पाऊल ठेवलं ना की बोलतात ना की एक साहेबांचा वचक जो असतो ना तो जबरदस्त आहे. की माणूस गाडी लागली लागली की पळापळ, म्हणजे साहेब म्हणजे मी सांगतो की म्हणजे आम्ही टाइमपास करतो असा तर भाग नाही आहे तो, पण एवढा आहे ना, अरे साहेब आले की लगेच जो तो आपल्या जागेवरती जाऊन उभा म्हणजे काम करतो.
ग्राइंडरचा आवाज होतो. मुन्नाचा ग्राइंडरचा आवाज वाढला.
का आजच आजच ही वेळ आहे ना, काही स्पष्ट बोलण्याची वेळ आहे, नंतर आपल्याला बोलता येणार नाही. तर ते प्रत्येकावरती म्हणजे कोणी असो प्रत्येकावरती असं काय. आणि खरं बोलायचं म्हणजे हा जो वाढदिवस आपण साजरा आहे ना तो आपण कालच करणार होतो, पण तो पेवेकरमुळे एक दिवस लेट झाला. एप्रिल फुल म्हणजे पेवेकरनी आम्हाला केलं. साहेब आम्हाला बोलले की एप्रिल फुल तर नाही ना करणार.
नाही, मी पण मी पण मी पण मी पण सांगितलं होतं करून घ्या म्हणून.
शेवटी खरोखर पेवेकरमुळे आम्हाला एप्रिल फुलच झालं, एप्रिल फुलच केलेलं आहे. आणि माझी तर ईश्वराला नाही, ईश्वराला सांगण्यापेक्षा मी पहिला हेच सांगतो की साहेबांसारखी शक्ती, साहेबांसारखी ताकद ही सर्वांना लाभो. माझा तरी स्वतःचा माझा भरोसा नाही की मी पंच्याहत्तरी म्हणजे माझा अमृत महोत्सव होईल. आजच्या जीवनाचा काही भरोसा नाहीये. हे म्हणजे आहेच, हे फॅक्ट आहे. म्हणजे आता माणसाच्या खूप कोणाचाही भरोसा नाही, कधी काय होईल काय होईल सांगू शकत नाही. पण ईश्वराच्या कृपेने आज पंच्याहत्तरी त्यांचे झाले. मी तर ईश्वराला हेच सांगतो का शतायुष्य हो, त्यांना चांगलं आरोग्य लाभो, त्यांना चांगलं सुख लाभो, त्यांना त्यांचे आरोग्य चांगल्या प्रकारे राहो, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, माझ्या गुरुचरणी प्रार्थना करतो. आणि हे तो तोडके मोडके दोन शब्द मी जे काय बोलले मी इथे थांबवतो, कारण काय माहितीये का, पोटामध्ये कावळे ओरडत आहे, तिकडे जेवण थंड होईल. आपल्याला सर्वांना जेवायचं आहे आणि माझ्यानंतर आता परेरांचे दोन शब्द आहेत ते पण बोलतीलच.
आज खरोखर आमच्या पुस्तकामध्ये आहे, आज दिवस हा हौशेचा, आज दिवस हा भाग्याचा. ॲक्च्युली पंच्याहत्तर गाठणं जरी भाग्य असलं आणि नसलं तरी साहेब पंच्याहत्तर वयामध्ये रोज येतात हे मोठं भाग्य आहे. एवढा आपण येऊ शकतो नाही शकतो. रॉडी मी कधी कधी सांगतो, रॉडी आता जरा थकायला होते रे बाबा, आता एवढं धावपळ होत नाही. पण साहेब खरोखर धावपळ करतात, येतात. आणि खरोखर ती वस्तूचीच नाही आहे की फाईलमध्ये एल व्ही डी टी कुठल्या फाईलमध्ये एल व्ही डी टी आहे की नाही त्यांना माहिती आहे. ते रॉडिक्सला विचारतात, रॉडिक्स एल व्ही डी टी किती आहे जरा बघ रे, म्हणजे त्यांना माहिती आहे सगळं ते. आणि खरोखर त्यांचं म्हणजे मानण्यासारखं आहे की या पंच्याहत्तर वयामध्ये ते रोज येतात. जो जो पावणे एक झाला का आम्ही विचारत असतो, साहेब आले की नाही आम्हाला त्याचं काही देणं घेणं नाही आहे, पण गाडी आली की नाही आम्ही विचारत असतो. तर साहेब खरोखर साहेब आले की धावपळी होतेच, अरे साहेब आले रे बाबा, ये बाबा साहेब आले उठा रे, तसं सांगावं लागतं. आणि कधी कधी साहेब लेट आले ना तो पण आम्ही तिकडे झोपलेलो असतो, साहेब असे चक्कर मारून जातात, बघतात सगळे झोपलेले आहेत, मग आम्ही एकमेकाला साहेब आले का रे, गाडी आली का रे, तर कोणाला काही लक्षात नाही. पण जेव्हा इकडे बजर वाजते फर्नांडिसला तेव्हा अरे हा साहेब आलेत रे.
साहेबांचं आरोग्य चांगलं राहो आणि साहेबांनी मुलं मुलांची मुलं बघितली, त्यांची मुलं बघण्याचं साहेबांना भाग्य लाभो आणि खरोखर शंभराव्या वर्षापर्यंत आम्हाला असंच प्रोग्राम करता, आम्ही असले नसले तरी प्रोग्राम बाबा साहेबांचा कुठेतरी प्रोग्राम चालू आहे शंभरावा, अशी सदिच्छा देऊन मी माझे दोन शब्द पुरे करतो.
बाकी सगळ्यांनी सगळं सांगून झालेलं आहे. साहेबां साहेबांबरोबर चाळीस बेचाळीस वर्ष आम्ही काम करतो, त्यामुळे त्यांच्याबरोबर शिकण्यासारखं बरंच काय आणि आम्ही शिकलोय आणि असंच शिकायला मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि त्यांना शंभर शतायुष्य हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
महाराज तर तू सर्व सांगून टाकलेलंच आहे.
अरे काय सगळं तेच बोलताय महाराज.
ते सांगायचं म्हणजे काय, पण मी प्रथम देवाला धन्यवाद देतो का तर आज पंच्याहत्तर वर्ष साहेबांना आज लाभलेलं आहे. सर्व लोक एकत्र आपण जमा झालेलो आहे, त्यांचा आपण साजरा करतो आहे, बरोबर आहे ना? तर मला काय म्हणायचं आहे की मी मी पण बेचाळीस वर्ष, तू मी चाळीस वर्ष साहेबांबरोबर काम केलेलं आहे आणि साहेबांचा उत्साह, गायकवाडनी पण सांगितलं, साहेबांचा उत्साह काम करून कसा घ्यायचा असतो, स्वतः करत नसतील पण ते दुसऱ्याला कसा उत्साह देतात ना, ते त्यांच्याकडनं शिकून घेण्यासारखं आहे. रॉड्रिक आपल्याला ते करायचं आहे म्हणजे करायचं आहे, ते स्वतः नाही करणार पण त्यांना माहिती आहे रॉड्रिक करणार. त्यांचा जो उत्साहामुळे आम्ही आज सर्व कामं करतोय.
फक्त रॉड्रिक रॉड्रिक्स नाही, बाकीच्यांना पण.
हा, सर्वांना नाही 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 कोणालाही कोणालाही.
कुठे काम जर होणार नसेल ना, साहेब तिकडे उभे राहिले, दोन मिनिटात काम फिनिश.
आणि दुसरं म्हणजे काय माहितीये, मी ज्यावेळी या कंपनीमध्ये जॉईन झालो त्या दिवसापासून मी जोसेफांना बघतो, मला तर वाटत नाही त्यांच्यामध्ये काय चेंज झालेलं नाही, तसेच आहेत ते. मला पण असं वाटतं की ज्यावेळी मी इथे जॉईन झालो त्यावेळी त्यांचे जसं आहे तसंच आहे, ते काय एवढं चेंज झालेलं नाही. तर अजून काय जास्त मी बोलत नाही. त्यांना जसं तुम्ही सांगितलात त्यांचं जे पुढचं आयुष्य आहे ते चांगलं सुदृढ राहावं हीच मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
नाही, बरोबर.
माझ्या सर्व बंधू भगिनी भगिनी नाही आहेत. मी माझी इतकी स्तुती केली तेवढा का मी मोठा नक्कीच नाही आहे, पण माझी एक इच्छा असते की मला कुठचाही रोग झाला काय, मी घरी पण जातो, मी वसईला जाऊन येतो, वसईचं पाणी प्यायलं की मला बरं वाटतं, कळलं की. आणि याच्या काय काय या काय वसईच्या पाण्याच्या तुमची तोंड बघितली की मला बरं वाटतं. फर्नांडिसला दोन शिव्या दिल्याच्या किंवा माझ्या गाववाल्याला नेहमी म्हणतो रे कुठ तो परवा मी साहेब येणार नाही, त्या म्हटलं तू कुठे या गावी जातो रे, कळलं की नाही. तर तसा आमचा हा याला शिव्या देतो रोज आम्ही पवारला तर किती शिव्या, मॅक्झिमम शिव्या पवार खातो. तर आम्ही नेहमी म्हणतो तू रजा घेऊन काय करतोस घरी, काय तुला तू इथेही आहे, तुला पगार वाढलाय तर तू जनरली या लोक तुम्ही काय करता, पगार वाढला की दांड्या वाढवायचे, ते बरोबर नाही ना. एक एक आता आम्ही ते मोडक किंवा आम्ही करतो, आता काय आम्ही करतो, आम्ही आता काय म्हणतो बंद करायची, आम्हाला बंद वेळ नाही, पण म्हटलं आज आपल्या शंभर जवळजवळ पन्नास साठ लोक आपल्या अवलंबून आहेत, सर्वांचं भलं होतं, आपण काय करायचं म्हणून आम्ही तुला मोडक पण पण म्हणतात काय आपण बंद करून काय करायचं आहे आपल्याला. आमची तर इच्छा आहे जोपर्यंत लास्ट मेंबर रिटायर होत नाही पण आमचे चालू आहे, आम्ही नवीन वाढवायचं नाही, पण शक्यतो जितकी होती तेवढी आपण आम्ही अजून पण काय बंद करायचे नाही आहे कधी काय कंपनी आम्ही बंद केलं ना का. आता सरळ सांगतो, आमच्या मुलांचे तरी आम्ही करत नाही हो, किंवा मोड मोडकांच्या मुलांच्या पण आम्हाला काय करायचं नाही का कोणाही नाही आहे. काय केलं तर इथून आम्ही वर पण घेऊन जाणार नाही, हे आम्हाला माहिती आहे. आपली लोकं जितकी सुखी राहतील ना, किती लोक आमच्या माझे मित्र इकडचे बोलतात जोशी साहेब किती दिवस चालवणार, म्हणजे जोपर्यंत मी आहे जिवंत तोपर्यंत आम्ही नक्की चालवायचे, आम्हाला किती जायचं आपल्याला माहीत नाही आहे. पण म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही इतकं जे हे सर्व करू का शकलो, तुम्ही सर्वांनी सहकार्य आहे म्हणून. ओके, काही आपली भांडणं आपण आली, काय झालं ते एकदा ती डेट गेली की आपण नंतर कोणी मनात ठेवत नाही ना, तुम्ही पण मला मनात ठेवत नाही किंवा आम्ही पण ठेवत नाही नंतर. तसंच याच्या पुढे जितकी वर्ष राहिली आहे तेवढं आपलं आपले जे ऋणानुबंध आहेत ना ते किती वर्ष आहे ते किती राहणे कोणालाच माहीत नाही. पण आमच्या आता मनात असं आहे जोपर्यंत आपण आहोत, अजून आम्ही मोडक म्हणतो ना, अजून आम्ही म्हणतो आपण नवीन फॅक्टरी घ्या, लोक असतात आम्हाला, अरे आता या वयात तुम्ही काय म्हणता हे करायचं म्हणून. अजून आम्ही काय नवीन प्रॉडक्ट काढलं की रॉडीला म्हणतो आता की हे रॉडी हे करायचे म्हणून. आता हे जे पॅनल नवीन ठेवते आम्ही पहिल्यांदा करतोय, आपण याची पॉली हे करतोय, आम्हाला माहीत पण नव्हतं. मग त्याला बोलवा याला बोलवा, मला कळत नाही इलेक्ट्रिकल जातं, फक्त रॉडीला मी जातो बाबा काय करायचं सांग, नंतर सेकंड जॉब कसा फास्ट करायचा आपल्याला बघता येतो आपल्याला, असं आहे. तर तुम्ही पण सर्वांनी आम्हाला अजून खरोखर सर्वांनी सहकार्य केलेले आहे, तुमचा पण सहकार्य असंच पुढे चालू राहील अशी नक्की आम्हाला आशा आहे. आणि तुम्ही एवढं हे करा, कुठची आपले वाईट प्रसंग आले तरी आपण एकामेकांना धरून आहोत आणि पुढे पण आपण तसेच धरून राहणार आहोत, याबद्दल कोणाची काळजी नाही आहे. अजून तुम्ही सहकार्य केलं तसंच तुम्ही पुढे करत राहा असे आशा आहे मला की एवढं म्हणून माझं.